तिकीट मिळालं म्हणजे विजय पक्का, की यावेळी पक्षालाच स्वतःच्या उमेदवाराचा भार व्हावा लागणार आहे? नमस्कार, मी संदीप कसालकर आणि तुम्ही पाहतात Bharat चोवीस तास. आगामी बृहन्मुंबई महानगरपालिका दोन हजार सव्वीस निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जोगेश्वरी विधानसभा क्षेत्राचं राजकारण केवळ तापलेलं नाही, ते आतून खदखदत आहे. कारण विविध पक्षांकडून मोठ्या संख्येनं इच्छुक नगरसेवक पदासाठी मैदानात उतरले, मात्र अजूनही उमेदवारांची नावे जाहीर झालेली नाही आणि इथेच सुरू होतो सर्वात धोकादायक प्रश्न. राजकीय रणांगण सर्वच पक्ष रिंगणात. एका बाजूला शिवसेना उद्धव ठाकरे गट, महाराष्ट्र नवनिर्माण सेना युती, दुसऱ्या बाजूला काँग्रेस स्वबळावर जाण्याची तयारी, तिसऱ्या बाजूला शिवसेना शिंदे गट, भाजप यांची स्वतंत्र रणनीती आणि मैदानात स्वतंत्रपणे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट. सगळे पक्ष तयार आहेत, पण उमेदवारांवर एकमत नाही. आज जोगेश्वरीत एक प्रश्न दबक्या आवाजात विचारला जातोय. जर एखाद्या पक्षानं काम न करणाऱ्या, जनसंपर्क नसलेल्या, प्रभागात कधी न फिरलेल्या अशा व्यक्तीला तिकीट दिलं तर त्या पक्षाचे निष्ठावान कार्यकर्ते खरंच त्याच्या मागे उभे राहतील का, की आतूनच मौन बंडखोरी होणार? तिकीट दिलं जातं दिल्ली, मुंबई किंवा मातोश्रीपासून, पण मतं मिळतात गल्लीत, वॉर्डात, चाळीत, झोपडपट्टीत आणि इथेच अनेक पक्ष चुकतात. आज इच्छुकांची रांग आहे, पण प्रश्न असा आहे, जनतेला उमेदवार हवा आहे की गरजेचा आहे? कारण फोटो काढणारा नेता वेगळा, काम करून दाखवणारा नेता वेगळा. धक्कादायक वास्तव असं आहे की काही इच्छुकांना अजूनही हे स्पष्ट नाहीये, नगरसेवक म्हणजे सत्तेचा शिक्का नाही, तर सततचा संघर्ष आहे. नगरसेवकाची खरी जबाबदारी देखील काहींना माहीत नाहीये. प्रभागातील नागरी सुविधा, रस्ते, पाणी, ड्रेनेज स्वच्छता, झोपडपट्टी व पुनर्विकास प्रकल्पांचा पाठपुरावा, बीएमसी बजेटमध्ये निधीसाठी लढा, ward committee, standing committee, general बॉडीमध्ये आवाज उठवणे, प्रशासनावर दबाव ठेवून काम करून घेणे. मुळात हे पद आरामाचं नाहीये, तर रोजच्या संघर्षाचं आहे. आमचा सवाल आहे की तिकीट देताना निष्ठा पाहणार की क्षमता, पद पाहणार की काम, आणि सर्वात महत्वाचं, कार्यकर्त्यांचा विश्वास गृहीत धरला जाणार की कमावला जाणार? जोगेश्वरीत यावेळी लढत पक्षांची नाहीये, ती लढत आहे क्षमता विरुद्ध संधी यांची. मी संदीप कसालकर तुर्तास इथेच थांबतो. पाहत राहा Bharat चोवीस तास.